अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच सप्ताह काळ सुरू होत आहे. दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये, स्वामी केंद्रामध्ये, मठामध्ये बऱ्याच ठिकाणी सप्ताह काळ सुरू होणार आहे. मग गुरुचरित्र पारायणासाठी बऱ्याच ताई दादा बसणार आहेत आणि खूप जणांची तयारी पण चालू आहे सप्ताहासाठी बसण्यासाठी, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी. पण बऱ्याच ताईंना गुरुचरित्र पारायण काही कारणास्तव करणं होत नाही. समजा जॉब आहे, मग जॉबचा जो टाईम आहे तर त्या टायमिंगला तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसायला जमत नसेल, तुमचा वेगळा टाईम आहे, पारायणाचा वेगळा टाईम आहे किंवा त्या टायमिंगमध्ये पिरियड्स आहे त्याच्यामुळे कोणत्या ताईंना जमत नसेल, मग सुतक असेल, विटाळ असेल, मग सुतक विटाळ असल्यामुळे तर सुतक विटाळ लवकर तर फिटत नाही, मग त्याच्यामुळे तुम्हाला या पारायणासाठी बसणं शक्यच होत नसेल. असं बऱ्याचशा अडचणी जर असेल आणि तुमची इच्छा जर खूप असेल मग त्याच्यासाठी तुम्ही दुसरीही सेवा करू शकतात. ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप छान अशी ही सेवा आहे. या सेवेने तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ म्हणजे गुरुचरित्र पारायणापेक्षा सुद्धा या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल, कारण ही सेवाच इतकी छान आणि इतकी भारी सेवा आहे की या सेवेने तुमच्या मनाला तर एकदम शांती वाटेल, मनाला एकदम प्रसन्नता वाटेल आणि ह्या सेवेने खरंच खूप छान असे बऱ्याच ताई आणि दादांना अनुभव प्रचिती आलेली आहे. या सेवेने इतकी हीच प्रभावी ही सेवा आहे. तर ती सेवा कोणती आहे आणि ती कशी करायची आणि ही सेवा करण्यासाठी जास्त काही नियम नाही. आता बघा, काम असेल, घरचं काम असेल, जॉबचं काम असेल, तर हे काम बघत असताना मग तेवढे होईल तेवढे अटी नियम तुम्हाला पाळणं शक्य होत नाही. लहान मुलं असतात, मग तेवढे अटी नियम पाळणं होत नाहीत. घरचे इतर व्यक्ती असतात, मग त्यांच्यामुळे जे काही नियम आहेत ते आपल्याला पाळणं शक्य होत नाही. तर तुम्ही या सेवेला तुम्हाला जास्त काही अटी नियम पाळण्याची सुद्धा गरज लागणार नाही, तरी पण तुमच्याकडून खूप अशी मोठी सेवा होणार आहे. मग ती सेवा कोणती आहे बघा, आता जिथे दिंडोरी प्रणित सेवा केंद्र आहे बघा, म्हणजेच दिंडोरी प्रणित सेवा केंद्र जिथे जिथे आहे, स्वामींचे केंद्र जिथे जिथे आहेत, तर तिथं या सेवा या सप्ताह काळात या सेवा केल्या जातात. मग तुम्हाला जर वेळ नसेल, सात दिवस गुरुचरित्र पारायण करायला तुम्हाला शक्य नसेल, मग या सात दिवसात तुम्ही सात दिवस सेवाही करू शकतात किंवा एक दिवससुद्धा ही सेवा करू शकतात किंवा दोन दिवस, कितीही दिवस तुम्ही ही सेवा तुम्हाला ज्या वेळेस टाईम असेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही ही सेवा करू शकतात. आता बघा, बऱ्याच वेळेस केंद्रामध्ये अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ का म्हणतात?
तर बघा, या सप्ताह काळ सुरू झाला की त्या दिवशीपासूनच तिथे स्वामींचे पहारेकरी म्हणून सेवा रुजू केली जाते. त्याच्यामुळे या सप्ताह काळात स्वामींना, आता स्वामींचे पहारेकरी का बरं म्हणजे काय, तर या सप्ताह काळामध्ये स्वामींना एक मिनिटसुद्धा एक म्हणजे एकटं सोडायचं नसतं. स्वामींना एक मिनिटसुद्धा इकडं तिकडं होऊ द्यायचं नसतं आणि त्याच्यासाठी आपले ते आपण त्यांची पहारेकरी म्हणून तिथं सेवा आपल्याला रुजू करायची असते. या सप्ताह काळामध्ये स्वामी महाराजांपासून आपण एक क्षणसुद्धा लांब जायचं नसतं. स्वामी मी महाराजांचे पहारेकरी म्हणून स्वामी महाराजांच्या गाभाऱ्यात, स्वामी महाराजांच्या मंदिरात, स्वामी महाराजांच्या त्या मठामध्ये आपल्याला त्यांची पहारेकरी म्हणून तिथं सेवा रुजू करायची असते. आणि या सेवेला प्रहर सेवा असे म्हणतात आणि पहारेकरी म्हणजेच प्रहर सेवा असे म्हणतात. मग ही पहार प्रहर सेवा कशी करायची, तर बघा, दिवस रात्र एक मिनिटसुद्धा स्वामींना आपल्याला एकत्र सोडायचं नसतं. या सेवेने आपल्या जीवनात जर तुम्ही ही सेवा केली तर जीवनात जे काही आर्थिक संकट असो, दुःख असो, भोग असो किंवा प्रखर पितृदोष असो, तो नक्की कमी होणार. तो म्हणजे या सेवेने आपल्या जीवनात बरेचसे संकट असतात, बरेचसे अडचणीला आपल्याला सामना करावा लागतो आणि आयुष्य म्हणलं, जीवन म्हणलं की संकटही येतच असतात, पण त्याला सामोरे जाण्याची ताकद स्वामी महाराजांमुळे मिळते आणि त्याला याची तीव्रताही कमी करण्याची ताकद ही स्वामी महाराजांकडे असते. आणि जर तुम्ही स्वामी मार्गात आलात, स्वामी सेवेमध्ये आलात तर तुमचे नक्कीच भोग हे भोगून संपतील आणि तुमच्या जीवनात जे काही अशक्य गोष्टी असतील त्यासुद्धा शक्य होतील. त्या म्हणजे स्वामी सेवेमध्ये तुम्ही आल्यानंतर. तर तुम्हाला पहारेकरी म्हणून स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. प्रहर सेवा बघा, या सेवेला खूप महत्त्व आहे. दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये प्रत्यक्ष गुरुमाऊली सांगतात, कारण ही प प्रहर सेवाच खूप महत्त्वाची आहे आणि खूप म्हणजे खूप या प्रहर सेवेने बऱ्याच ताई आणि दादांना या सेवेचे खूप छान असे अनुभव आलेले आहेत. बघा, आता पहारेकरी म्हणून कसं असतं की दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये गाभाऱ्यात ही प्रहर सेवा करायची असते. म्हणजे जे केंद्र असतं, बाहेर जो मोठा हॉल असतो आणि मध्ये जो स्वामी महाराजांचा फोटो लावलेला असतो, तर तिथं गाभाऱ्यामध्ये ही सेवा करायची असते. तर पहारेकरी म्हणून सहा व्यक्ती तिथं असतात. सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत महिला सेवेकरी पहारे प प्रहर सेवा करतात. म्हणजे सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत महिलां पूर्ण ही सेवा करत असतात आणि नंतर रात्री आठ वाजून ते पहाटेच्या आठपर्यंत पुरुष ही सेवा करत असतात. कारण संध्याकाळच्या टायमिंगमध्ये पुरुष ही सेवा करत असतात, दिवसभर महिला सेवा करतात. मग ही सेवा टप्प्याटप्प्याने असते. बघा, याच्यासाठी आत्तापासूनच नावनोंदणी चालू असते.
प्रत्येक केंद्रामध्ये, मंदिरामध्ये आत्तापासूनच प्रहर सेवेसाठी नाव नोंदणी चालू असते. ज्या कोणी गुरुचरित्र पारायण करतात त्यासुद्धा ही प्रहर सेवा करत असतात आणि ज्यांना शक्यच नसेल तर त्यासुद्धा ताई ही प्रहर सेवा प्रत्येक पुरुष, प्रत्येक स्त्री ही प्रहर सेवा करू शकते. आणि बघा, तुम्ही तुमच्या जर घरी खरंच स्वामी सेवेकरी आहात, तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, तर तुम्ही नक्की आवर्जून तुमच्या जवळ जर केंद्र असेल, मठ असेल, तुमच्या गावामध्ये असेल, तुम्ही जिथं राहता तिथं असेल, तर तुम्ही नक्की ही प्रहर सेवा करा. बघा, मी तर दुसऱ्यांचे अनुभव ऐकूनच मला ह्या सेवेचे इतकं म्हणजे इतकं या सेवेने मन भरून येतं की कोणाला हे अनुभव आले, कोणाला ते अनुभव आले. एका तर दादाला या प्रहर सेवेमध्ये इतका छान अनुभव आला. बघा, रात्रीच्या आठ ते पहाटे आठपर्यंत प्रहर सेवा सुरू होती. मग बारा ते चारपर्यंत त्या दादाची प्रहर सेवा चालू होती. तर त्या प्रहर सेवामध्ये ते वीणा वीणा घेऊन थांबले होते. तर ते वीणा घेऊन थांबल्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी वीणाच्या म्हणजे वीणा घेऊन थांबत ते स्वामी महाराजांचं नामस्मरण चालू होतं. आणि नंतर बाराच्या नंतर ज्यावेळेस त्यांनी स्वामी महाराजांच्या फोटोकडे पाहिलं तर त्या फोटोमध्ये स्वामीच नव्हते. तर इतका छान असा अनुभव आला, कारण स्वामी हे पूर्ण त्या गाभाऱ्यामध्ये म्हणजे भ्र स्वामी महाराज इकडे तिकडे भ्रमंतीसाठी फिरण्यासाठी स्वामी महाराज तिथे गेलेले, तिथून बाहेर आलेले होते. त्या फोटोमधून प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्या भक्त काय करत आहेत, आपल्या आपली सेवा म्हणजे जी काही आपण त्यांची सेवा करत आहोत ती सेवा प्रत्यक्ष स्वामी महाराज तिथं फिरून पाहत होते. इतका छान असा अनुभव त्या दादांना आला. प्रत्यक्ष स्वामी महाराजांचं दर्शन त्या दादांना झालं. इतके छान छान असे अनुभव त्या प्रहर सेवेमध्ये प्रत्येक ताई आणि दादांना येतात. जे काही तुमचे संकट, दुःख, यातना आहेत ते सर्व काही नष्ट या प्रहर सेवेने होतात, म्हणजे होतात शंभर टक्के. खूप म्हणजे खूप प्रचिती येणारी ही सेवा आहे. त्याचबरोबर बघा, आता ही सेवा प्रहर सेवा कशी करायची असते. बघा, जे सहा असतात म्हणजे सहा पहारेकरी असतात. तर बघा, आता हे एक सहाच पहारेकरी सात दिवस असतात असं नाही, तर टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने असतात. तासभर हे सहा सेवेकरी, तासभर ते सहा सेवेकरी, असे तास तासा तासाने हे सेवेकरी बदलत असतात. तर म्हणजे नाव नोंदणी केलेली असते त्यानुसार हे सेवेकरी तिथे असतात. केंद्र मठामध्ये, मंदिरामध्ये नावनोंदणी ही आधीच चालू असते, त्यानुसार प्रहर सेवा करण्यासाठी सहा व्यक्ती तिथे असतात. तर बघा, सहापैकी दोन व्यक्तींचं काय काम असतं. पहिल्या दिवशी तिथं आसन चौरंग मांडणी केलेली असते, तर ती आसन चौरंग व्यवस्थित मांडणी करायची.
तिथलं सर्व काही व्यवस्थित आसन चौरंगची मांडणी करून प्रत्येक ठिकाणी क्रमांकानुसार असं ठेवण्याचं तिथं ते काम असतं. त्याचबरोबर दुसरी जी दोन व्यक्ती असतात तर ते स्वामीचरित्र ग्रंथाचं पठण करत असतात. सात दिवस अखंड हे नाम जप यज्ञ आणि हे ग्रंथाचं पारायण त्या केंद्रामध्ये चालू असतं. त्याचबरोबर दोन सेवेकरी जे असतात तर ते जप करत असतात आणि जप करत असतात. त्याचप्रकारे दोन सेवेकरी जे असतात ते वीणावादन करत असतात. म्हणजे दोन सेवेकरी वीणावादन करत असतात. तो वीणा हा खाली ठेवायचा नसतो. त्याच्यामुळे एक झालं की एक, एक झालं की एक असे टप्प्याटप्प्यानुसार तिथं सेवेकरी तो वीणावादन करत असतात. तिथं म्हणजे या सप्ताह काळामध्ये वीणावादन, जप, यज्ञ हे सर्व काही सप्ताह काळामध्ये दिवस रात्र चोवीस तास चालू असतं. अशा प्रकारे ते सहा पहारेकरी तिथं स्वामी महाराजांची दिवस रात्र सेवा करत असतात. प्रहर सेवा यालाच म्हणतात. इतकी ही छान सेवा आहे. तर तुम्ही ही प्रहर सेवा आवर्जून करा. जीवनात एकदा ना एकदा गुरुचरित्र पारायण हे करावंच. पण जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ही प्रहर सेवा तर नक्की करा. खूप छान असा अनुभव तुम्हाला या प्रहर सेवेने येईल. जीवनातील कितीही मोठमोठे संकट असो, अडचण असो, ते तुमचे नष्ट होतील, हळूहळू कमी होण्यास मदत होईल. आता बघा, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही भोग आहेत, जे काही कष्ट आहेत ते तर आपल्याला भोगून सो भोगावेच लागतात. पण त्याला पण नशिबाची साथ असणं, देवाची साथ असणं तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्ही जर स्वामी मार्गात आलात, स्वामी म स्वामी सेवेमध्ये आलात तर तुमचे हे भोग हे नष्ट होण्यास मदत ही होणारच आणि हळूहळू तुमच्या या सेवेने तुमचे भोग भोगून नष्ट होतील. आणि तुम्हाला समजा तुम्ही ही त्या म्हणजे केंद्रामध्ये खूप साऱ्या आणखीन सेवा आहेत, खूप साऱ्या सेवा करू शकतात. बघा, केंद्रामध्ये तुम्ही तिथं झाडून काढू शकता, तिथली साफसफाई करू शकतात. बघा, कोणतंच काम लहान मोठं नसतं. ज्यांना स्वामी सेवेची गरज असते, ज्यांना स्वामी कराय स्वामी सेवा करण्याचं भाग्य लाभतं त्यांना या सेवेचं महत्त्व कळतं. इथं स्वामी सेवेमध्ये कोणती सेवा छोटी मोठी कमी जास्त नसते. कितीही छोटी सेवा असतो असो पण ती सेवा करण्याचं भाग्य हे नशीबवान लोकांनाच लागतं. तर तुम्ही तिथं केंद्रामध्ये साफसफाई करू शकतात, फरशी पुसू शकतात किंवा बघा तिथं स्वामी महाराजांचे जे नैवेद्य दाखवलेले असतात, स्वामी महाराजांना नैवेद्य जो सकाळ संध्याकाळ बनवला आरतीच्या टायमिंगला नैवेद्य असतो, तर जो नैवेद्याचं स्वामी महाराजांचं ताट जे असतं तर ते तुम्ही धुवू शकतात, तिथले भांडे धुवू शकतात, तिथे झाडू झाडू मारू शकतात, तिथली फरशी पुसू शकतात. जे सेवेकरी मंदिरामध्ये सेवा करण्यासाठी येतात, दर्शनासाठी येतात, त्यांची जी चपला असतात तर त्या चपला व्यवस्थित तुम्ही स्टँडला लावू शकतात. आणि तिथं जे काही पूजेसाठी यज्ञासाठी बसलेल्या असतात, त्यांच्या हाताखाली सामग्री देऊ शकतात. अशा बऱ्याचशा असंख्य सेवा त्या केंद्रामध्ये आहेत. तुम्ही जाऊन फक्त आणि फक्त पाच मिनिट, दहा मिनिट, तासभर तुम्हाला जसा वेळ असेल तसा तुम्ही तिथे जाऊन सेवा करू शकतात. या सेवेला काहीही हा म्हणजे कमीपणा वाटू द्यायचा नाही, कारण एक भाग्य नशीब तुमचं थोर की तुम्हाला ही सेवा, तुमचं नशीब खूप मोठं की तुम्हाला ही सेवा करण्याचं भाग्य मिळालं. तर आवर्जून तुम्ही होईल तितका या सेवा आवर्जून करा. प्रहर सेवा करा, स्वामी महाराजांचे पहारेकरी म्हणून सेवा करा आणि स्वामी महाराजांची केंद्रात जी कोणती सेवा तुम्हाला मिळेल ती सेवा तुम्ही आवर्जून नक्की करा. बघा तुम्हाला किती छान अशी प्रचिती अनुभव येईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. ज्या कोणत्या ताई आणि दादांना दत्त जयंती सप्ताहात सात दिवस गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसल्यास त्यांनी या सप्ताह काळात या सेवा नक्की करा. तुम्हाला गुरुचरित्र पारायणपेक्षा सुद्धा याचं फळ जास्त मिळेल. बघा, कोणतीच सेवा लहान आणि मोठी नसते. जी आपण अंतकरणातून श्रद्धेने भाव ठेवून विश्वास ठेवून जी कोणती सेवा करतो ना, तर ती सेवा लवकर स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते आणि त्याची प्रचितीही आपल्याला तितकीच लवकर मिळत असते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.